नमस्कार सर्वांना, मी आहे अश्विनी आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आपल्या चॅनलवरती फ्री ऑनलाईन शिवण क्लास चालू केलेला आहे. त्याचे दोन व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. ते जर तुम्ही पाहिले नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे आधी दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ऑनलाईन शिवण क्लासचे ते स्टेप बाय स्टेप पाहून घ्या. तर आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये काय काय केलं होतं ते आज आपण पाहणार आहोत. आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये एक मापाचा ब्लाऊज घेतला होता. मापाच्या ब्लाऊजची पूर्ण मापे आपण मोजून घेतली होती. सर्वप्रथम आपण मापाच्या ब्लाऊजची उंची मोजली होती. अशा प्रकारे शोल्डरच्या जोडापासून कमरेच्या टक्सपर्यंत आपण मापाच्या ब्लाऊजची उंची मोजली होती. साडेबारा आलेली होती आपली. तर त्या ज्या पद्धतीने आपण सगळे माप मोजले होते ते माप सर्व आपण एका चार्टवर अशा पद्धतीने लिहून ठेवलेले होते. मापाच्या ब्लाऊजवरून ही सर्व मापे घेतलेली आहेत आपण, ते तुम्ही पाहिलेलं आहेच. आणि तेच जी घेतलेली मापे होती त्याच्यावरूनच आपण हे समोरच्या भागाचं आणि पाठीमागच्या भागाचं दोन्हीचं कटिंग करून ठेवलेलं होतं. तर आज आपण काय करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये, तर चला तर मग आता आजच्या व्हिडिओमध्ये काय करणार आहोत ते पाहायचं असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर हा आहे समोरचा भाग, हा आहे समोरचा भाग वरचा, ही आहे क्रॉसपट्टी आणि हा आहे पाठीमागचा भाग. ते स्टेप बाय स्टेप कसे काढायचे ब्लाऊजच्या मापावरून माप घेऊन, तर ते मी सविस्तररित्या माझ्या चॅनलवरती सांगितलेलं आहे. आजचा आपला आहे दिवस तिसरा. तर तिसऱ्या दिवसामध्ये आपण काय करणार आहोत, चला तर मग माझ्यासोबत आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तिसऱ्या दिवसामध्ये आपण आपल्या समोरच्या भागाला कटिंग केलेला जो पार्ट आहे त्याच्यावरती टक्स कसे टाकायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण पेन घेऊया आणि टेप घेऊया. हा आहे आपला समोरचा भाग, ज्याचं कटिंग कसं करायचं मापाच्या ब्लाऊजवरून माप घेऊन त्याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर आता आज आपल्याला टाकायचे आहेत तर टक्स. टक्स कसे टाकायचे, तर सर्वप्रथम आपल्याला कुठला टक्स टाकायचा, सर्वप्रथम आपल्याला टाकायचा आहे समोरचा मेन टक्स. समोरचा मेन टक्स कुठे टाकायचा तर आपण आता सविस्तररित्या पाहूया. समोरचा टक्स टाकण्यासाठी आपल्याला आपली जी गळ्याची बाजू असते, जी आपली हुकाची पट्टी, त्या साईडने अंतर मोजायचं अशा पद्धतीने आणि आपल्याला घ्यायचे आहे तीन इंच अंतर. अशा पद्धतीने गळ्याच्या साईडने आपण टेप ठेवून अंतर मोजायचं आणि तीन इंच अंतर या ठिकाणी घ्यायचं आहे. नंतर आपल्याला टक्स हा किती इंचाचा घ्यायचा, तर आपल्याला हा अर्धा इंचाचा टक्स घ्यायचा आहे. किती टक्सची रुंदी ठेवायची अर्धा इंच.
आता ह्याची उंची किती ठेवायची, टक्सची उंची आपल्याला ठेवायची आहे अडीच इंच. अशा पद्धतीने आपण जसं कटोरीला अर्धा अडीच इंचाचा टक्स असतो आपला, त्याच पद्धतीने अडीच इंचावर आपल्याला ह्याचा टक्स ठेवायचा आहे. दोन इंचावर ज्या दीड तीन इंचावर ज्या ठिकाणी आपण मार्किंग केलं होतं आणि समोर त्याच्या अर्धा इंचावर त्याच्या मध्यभागी एक उभी रेषा ओढून घ्यायची अडीच इंचाची. आणि हे जे एक इंच अंतर घेतले आपण, हे अर्धा इंच आणि हे अर्धा इंच, ह्या दोन्हीला ह्याचा असा टक्स तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता हा टक्स आपला आहे अडीच इंचाचा, टू पॉईंट हाफ हा आहे आपला अडीच इंचाचा टक्स, हा आहे आपला मेन टक्स. आणि जर तुमच्या ब्लाऊजचं छातीचं माप चाळीसच्या पुढे असेल तर हा टक्स आपल्याला साडेतीन अंतरावर घ्यायचा आहे. हा जो आपण तीन इंच अंतरावर घेतलेला आहे त्याचं अंतर वाढवून तो आपल्याला साडेतीन अंतर अंतरावर घ्यायचा आहे, हे लक्षात ठेवायचे. आता राहिला आपला हा पट्टीच्या साईडचा समोरचा टक्स आडवा. आडव्या टक्सचं कसं, तर आडव्या टक्सला समोरची जी आपली हुकाची पट्टी आहे तिथून टेप ठेवायचा आणि त्याचं अंतर मोजून घ्यायचं. तर ह्याचं अंतर आहे पावणे चार इंच. पावणे चार इंचचा आपल्याला मध्य काढायचा आहे. हा आहे आपला पावणे चार इंच, याचा आपल्याला काढायचा आहे मध्य. मध्य कशा प्रकारे काढायचा, तर जितकं अंतर येईल तितकं घ्यायचं आणि टेप असा फोल्ड करायचा जितक्या अंतरावर आणि अशा पद्धतीने दुमडायचा, म्हणजेच आपल्याला बरोबर मध्य मिळून जाईल. तर पाहू शकता पावणे दोनच्या समोरची जी एक रेषा आहे तितका आपला मध्य आलेला आहे. तर परत टेप ठेवायचा आणि जो आपला मध्य येईल त्या मध्यावर आपल्याला मार्किंग करायचं. आता तुम्ही म्हणसाल हा टक्स किती इंचावर घ्यायचा, हा आडवा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे फक्त आपल्याला दोन इंचावर. ठीक आहे, फक्त दोन इंचावर हा टक्स घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने. आणि ह्याच्यामध्ये अंतर म्हणलं तर फक्त पाव इंच अंतर घ्यायचं, जास्त अंतर याचं घ्यायचं नाही. ह्या टक्सचं जर अंतर जास्त घेतलं तर आपला जो याचा भाग आहे हुकपट्टीच्या साईडचा तो लहान होऊ शकतो, त्यामुळे ह्याचं फक्त पाव इंच अंतर इतकं घ्यायचं आहे. आता राहिला कमरेच्या साईडचा आडवा टक्स. कमरेच्या साईडचा आडवा टक्स जो असतो तो कसा घ्यायचा, त्याचा पण आपल्याला टेपने मध्य काढायचा आहे. ह्याचं अंतर आलेलं आहे साडेपाच इंच, तर साडेपाचचा परत मध्य काढायचा आपल्याला अशा पद्धतीने. साडेपाचचा मध्य काढला, पावणे तीन आलेला आहे. परत आपल्याला पावणे तीनवर मार्किंग करायचं या पद्धतीने. पावणे तीनवर मार्किंग केलं तर हा टक्स आपल्याला घ्यायचा आहे चार, साडेचार किंवा पाच इंच. साईजनुसार तुम्ही टक्सचं टक्सची जी लांबी आहे ती कमी जास्त करू शकता. आपण हा टक्स घेऊया साडेचार इंचावर. हा पण आडवा टक्स आहे आपला साडेचार इंच. आणि ह्या टक्सची रुंदी पण आपल्याला अगदी पाव इंच घ्यायची अशा पद्धतीने.
फक्त पाव इंच ह्या टक्सची पण रुंदी आपल्याला घ्यायची आहे. आता आपला मोंढ्यातला जो टक्स असतो ते किती इंचाचा घ्यायचा, मोंढ्यातला टक्स घ्यायचा आहे आपल्याला तीन इंचाचा. अशा पद्धतीने जो आपला मोंढा आहे त्याच्या कॉर्नरवरती टेप ठेवायचा आणि ज्या ठिकाणाहून आपण आकार दिलेला आहे मोंढ्याला त्या ठिकाणी टेप ठेवून कॉर्नरपर्यंत तीन इंच अंतर असं कॉर्नरच्या मधून मोजून घ्यायचं आणि रेषा ओढून घ्यायची अशा पद्धतीने. ही लांब रेष जी ओढली आपण ती ओढलेली आहे तीन इंचाची, पाहू शकतो तीन इंच आपल्याला हा टक्स घ्यायचा मोंढ्यातला. आता ह्याला पण पाव इंच अंतर द्यायचं. एक टक्स फक्त अर्धा इंचाचा आणि बाकीचे सर्व टक्स जे आहेत ते आपल्याला पाव पाव इंचावरती ठेवायचे. तीन इंचाचा हा टक्स घेतलाय, ह्याचं पण अंतर फक्त पाव इंच एवढंच घ्यायचं आहे. सर्व टक्सला पाव इंच अंतर घ्यायचं, फक्त ह्या एकाच टक्सला घ्यायचं आहे अर्ध एक इंच, म्हणजे दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच अंतर. हा टक्स एक इंचाचा आणि उंची ठेवायची अडीच इंच. नंतर हा टक्स दोन इंचाचा, हा टक्स साडेचार इंचाचा आणि हा आहे तीन इंचाचा. तर ह्याच्यामध्ये टक्सची जी उंची किंवा रुंदी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त जरी केली तरीही काहीही प्रॉब्लेम येत नाही. फक्त हा टक्स फक्त अडीच ते तीन इंच उंचीचा ठेवायचा आणि ह्याची कमीत कमी रुंदी एक इंच एवढी ठेवायची ह्या टक्सची. बाकी ह्या तिन्ही टक्समध्ये अंतर कमी जास्त जर झालं तर काहीही फरक पडत नाही. त्यामुळे बरेच जण सांगतात की ह्याच्यामध्ये बरोबर असं चौकोन आला पाहिजे, ह्या चारीचा अंतर मधला स सेम भाग आला पाहिजे किंवा ह्या चारी टक्सच्या मधलं जे अंतर आहे ते सेम आलं पाहिजे. ह्याच्याने काहीही फरक पडत नाही. फरक पडतो फक्त पडतो समोरचा गळा कटिंग करताना आणि मोंढा कटिंग करताना. जर कमी जास्त झालं तर गळा फाकू शकतो किंवा गच्च होऊ शकतो आणि मोंढा पण कापताना कमी जास्त झाला तर ब्लाऊजमध्ये चुन्या पडू शकतात. तर ह्याच गोष्टी फक्त आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे फोर टक्स ब्लाऊजचे टक्स कसे मारून घ्यायचे ते. तर मग आजचा आपला आहे तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसाचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आता आपण चौथ्या भागामध्ये पाहणार आहोत आपल्या मोंढ्याच्या मापावरून किंवा मापाच्या ब्लाऊजवरून बाही कशी कटिंग करायची ते सर्व स्टेप बाय स्टेप आपण आधी कटिंग करायचं पाहणार आहोत. सर्व आधी आपण कटिंग करून घेणार आहोत आणि नंतरच स्टिचिंगकडे जाणार आहोत किंवा कटिंग पिसावरती कसं करायचं ते पाहणार आहोत. तर मग त्यासाठी तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक पण करा आणि एक कमेंट पण करून मला सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे आणि मी जे हे सांगितलेलं आहे ते तुम्हाला समजलेलं आहे की नाही. तसेच जे हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहतात त्यांच्यासाठी आधी पण ह्याच्या आधीचे दोन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते जर पाहिले नसेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन ते दोन व्हिडिओ आधी पहा आणि नंतर हा तिसरा व्हिडिओ पहा. आजचा आहे आपला तिसरा व्हिडिओ. तर मग Ashwini फॅशनमध्ये अजून असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा किंवा तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते मला नक्की कमेंट करून विचारा, मी तुमच्या प्रत्येक कमेंटचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि अजून कुठल्या पद्धतीचा ब्लाऊज तुम्हाला कटिंग किंवा स्टिचिंग करायचा आहे ते मला कमेंट करून सांगा, त्याच्यावर पण मी व्हिडिओ नक्की बनवेन. तर आता मग आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.